Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. किलबिलच्या मैथिली राठोडची राज्यस्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड. सविस्तर वृत्त असे की जिल्हा क्रीडा कार्यालय धाराशिव संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय विभागीय बुद्धिबळ स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. सदरील स्पर्धेत किलबिल नॅशनल स्कूलच्या मैथिली राठोडने घवघवीत यश संपादन करत सतरा वर्षे वयोगटात राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी तिची निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना शाळेचे क्रीडा शिक्षक कासिम शेख, मोहसिन शेख, दत्तात्रेय गिरी, विशाल सरवदे, निलेश बन यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल शाळेच्या वतीने संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील, उपप्राचार्य धरमसिंग शिराळे, तिचे पालक दयानंद राठोड यांनी मैथिली हिचा यथोचित सत्कार करून सातारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.